नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजपासून महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचा शाकंभरी नवरात्र महोत्सव सुरू होत आहे. शाकंभरी नवरात्र महोत्सव म्हणजे नक्की आहे तरी काय, हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असेल. चला तर मग जाणून घेऊया शाकंभरी नवरात्र महोत्सवाचे वैशिष्ट्य आणि पूजेची पद्धत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पौष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा किंवा पौष पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी शाकंभरी देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. हा शाकंभरी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी साजरा केला जातो. शाकंभरी हे पार्वतीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा हा शाकंभरी देवीने हा अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला शाकंभरी जयंती साजरी केली जाते. शाकंभरी नवरात्रीची सुरुवात ही अष्टमी तिथीपासून होते आणि पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी समाप्ती होते. प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंभरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. शारदीय नवरात्रीप्रमाणेच या उत्सवाला भाविकांची गर्दी असते. पौष महिन्याच्या आठव्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. प्रथम श्री गणेशाची आराधना करा, त्यानंतर माता शाकंभरीचे ध्यान करा. लाल कपड्यावर घालून आईची मूर्ती किंवा चित्र ठेवा आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या आईभोवती ठेवा. गंगाजल शिंपडून आईची पूजा करा. तिच्या प्रसादात खीरपुरी, फळे, वनस्पती, भाज्या, साखर, मिठाई, सुकामेवा यांचा समावेश आहे. शाकंभरी मातेची पूजा आणि नियम पाळल्यास व्यक्तीची सर्व संकटे दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर कोण आहे देवी शाकंभरी आणि तिची कथा काय आहे हे आपण आज पाहणार आहोत. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत पुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप आहे. त्यानुसार पार्वतीने शिव मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर अन्न पाणी सोडून दिले होते. तिने अन्न पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त भाज्या आणि भाज्याच खाल्ल्या होत्या, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडले. तर दुसरी अशी कथा आहे की जेव्हा पृथ्वीवर 100 वर्ष पाऊस पडला नाही तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच जगाला पाजले होते. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याला खूप महत्त्व आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये शाकंभरी कोण होती, तिचे महत्त्व काय आहे, पूजा कशी करावी याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.